नमस्कार, माझं नाव अभिजित सुधाकर बुरंजे. आज आपण इथं अमेरिकन लष्करी अळी संदर्भात माहिती घेणार आहोत. आपण मागच्या 3 ते 4 वर्षापासून पाहतोय की आपल्या मकेच्या प्लॉटमध्ये अमेरिकन लष्करी अळीचा जो प्रादुर्भाव आहे हा तुम्हाला मोठ्या प्रमाणामध्ये जाणवत आहे. 2018-19मध्ये अमेरिकन लष्करी अळीची जी सुरुवात आहे आपल्याकडं झाली होती. आपल्याला 2018 आणि 19 ची जी सुरुवात होती तर त्यावेळेस आपल्याला असं समजलं की आपल्या मकेच्या प्लॉटवरती अमेरिकन लष्करी अळीचा जो प्रादुर्भाव आहे हा तुम्हाला जाणवत आहे. तर याच्याबद्दल आपण डिटेल जी माहिती आहे तर ते आपण घेणार आहोत. तर अमेरिकन लष्कर अळीचा जो सुरुवात जी आहे तर ही सर्वप्रथम 2015-16मध्ये अमेरिका खंडामध्ये अमेरिकन लष्करी अळीची जी सुरुवात आहे तिथून ही सुरुवात झाली आहे. अमेरिकन लष्करी अळीनं आफ्रिका आणि अमेरिका खंडामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान केलं. तिथलं मकीचं पीक जे आहे तर ते पूर्णपणे नष्ट केलं आणि त्यानंतर बाकीच्या एरियामध्ये सुद्धा ह्या अमेरिकन लष्करी अळीनं नुकसान केलं. तर 2019मध्ये आपल्याकडे ही सर्वप्रथम अमेरिकन लष्करी अळी जी आहे तर ही 2019मध्ये सर्वप्रथम भारतामध्ये दिसून आली. आपल्याला जसं सुरुवात झाली, खरीपची जी सुरुवात झाली 2019ची, तर आपल्याला मे जूनमध्ये अमेरिकन लष्करी अळीचा प्रादुर्भाव हा आपल्याकडं दिसून आला आणि त्यानंतर आपल्याला असं समजलं की आपल्या मका पिकावरती अमेरिकन लष्करी अळीचा जो प्रादुर्भाव आहे तर तो दिसून येत आहे, तो झालेला आहे. सर्वप्रथम आपल्याला महाराष्ट्रामध्ये जो अमेरिकन लष्करी अळीची जी सुरुवात आहे तर आपल्याला अमेरिकन लष्करी अळी सर्वप्रथम महाराष्ट्रातील जळगाव जिल्ह्यामध्ये आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये जी आहे तर ती अमेरिकन लष्करी अळी ही आढळून आली होती. अशा प्रकारे अमेरिकन लष्करी अळीची जी सुरुवात आहे तर 2018-19 पासून झाली होती आणि सर्वप्रथम ही अमेरिकन लष्करी अळी ही आफ्रिका आणि अमेरिका खंडामध्ये आढळून आली होती. तर अमेरिकन लष्करी अळी हिचा जो प्रादुर्भाव आहे हा मक्या पिकावरती मोठ्या प्रमाणामध्ये आहे. आता त्याला 4 वर्ष झाली तरी पण आपल्याकडे अमेरिकन लष्करी अळीचा प्रादुर्भाव हा अजूनही दिसून येत आहे. तर त्याच्यावरती कशा प्रकारे नियंत्रण करायचं, अमेरिकन लष्करी अळी ओळखायची कशी, त्याच्यानंतर ह्या जे त्याच्यावरती काय उपाययोजना केल्या पाहिजे, जैविक आणि रासायनिक अशा पद्धतीने काय उपाययोजना केल्या पाहिजेत याच्याबद्दल आपण माहिती घेऊया. तर अमेरिकन लष्करी अळीची जर सुरुवात जी आहे मका पिकावरती तर आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं आहे की मक्याची जी लाईफ सायकल आहे कोणत्या अवस्थेमध्ये आपण फवारणी केली पाहिजे आणि कोणती अवस्था ही महत्त्वाची आहे. तर मक्यावरती जी अमेरिकन लष्करी अळीची जी फवारणी आहे तरी आपण ही सुरुवातीच्या अवस्थेमध्ये केली पाहिजे. पहिल्या 30 दिवसापर्यंत अमेरिकन लष्करी अळी हे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान करते. कारण का सुरुवातीच्या अवस्थेमध्ये मक्याची पानं ही कवळी असतात. कवळ्या पानावरती अमेरिकन लष्करी अळीचा प्रादुर्भाव हा तुम्हाला मोठ्या प्रमाणामध्ये जाणवतो.
त्याच्यामुळं तुम्हाला सगळ्यात महत्त्वाची अवस्था जी आहे तर ती पहिल्या लागवडीपासून 30 दिवसापर्यंतची अवस्था ही सगळ्यात महत्त्वाची आहे. तर ही अवस्था का महत्त्वाची आहे? कारण काय होतं की सुरुवातीच्या अवस्थेमध्ये जर अमेरिकन लष्करी अळीनं जर मोठ्या प्रमाणामध्ये जर नुकसान केलं मकेचं, तर आपल्या मकेची जे एका एकरामध्ये 26 ते 29 हजार झाडांची संख्या असते, तर ही झाडांची संख्या कमी होते. त्याच्यानंतर त्याची जी वाढ आहे, झाडांची वाढ जी आहे तर ती वाढ पूर्णपणे खुंटते. कारण अमेरिकन लष्करी अळी ही पोंग्यामध्ये असते, पोंग्यामध्ये जाऊन ते पोंग्यातलं पान खाते, त्याच्यामुळे त्याची वाढ जी आहे तर ती खुंटते. म्हणजे नंबर 1 त्याच्यामध्ये काय होतं की तुमच्या झाडांची संख्या कमी होते. त्याच्यानंतर नंबर 2 तुमची जी वाढ आहे तर ती वाढ पूर्णपणे खुंटते. त्याच्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे नुकसान जाणवतं की वाढ जर मक्याची खुंटते तर त्याला येणारं जे कणीस आहे, कणसाची जी वाढ आहे तर ती कणसाची वाढ पूर्णपणे थांबते. कणसाची वाढ थांबल्यामुळं त्याच्यामध्ये जे दाण्यांची संख्या आहे तर ही दाण्यांची संख्या तुम्हाला कमी जाणवते आणि याचा परिणाम हा तुम्हाला उत्पादनावरती जाणवणार आहे. त्याच्यामुळे तुमचं उत्पादन जे आहे तर ते कमी होणार आहे. तर यासाठी सगळ्यात महत्त्वाचं आहे की पहिली 30 दिवसापर्यंतची अवस्था ही महत्त्वाची आहे, कारण या अवस्थेमध्ये मकेची पानं कवळी असतात, कवळ्या पानावरती मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान होत असतं. त्याच्यामुळे ह्या अवस्थेमध्ये नियंत्रण करणं गरजेचं आहे. ज्यावेळेस मका मोठी होते तर त्यावेळेस काय होतं की मकेचं पानं जे आहे तर त्याचा रफनेस जो आहे तर तो चांगल्या प्रकारे राहतो. तर त्याच्यामुळं काय होतं की त्याच्यावरती इतका प्रादुर्भाव तुम्हाला जाणवत नाही आहे. आणि मका ज्यावेळेस मोठी होते, 40-45 दिवसाची मका होते, त्यावेळेस आपल्याला तिथं फवारणी करणंही शक्य होत नाही आहे. मग आपण पोंग्यामध्ये त्याची जे आहे तर आपण काय करतो की पोंग्यामध्ये औषध टाकतो, ह्या गोष्टी आपण करत राहतो. त्याच्यामुळं आपल्याला पहिल्या 1 ते 30 दिवसापर्यंतची अवस्था ही सगळ्यात इम्पॉर्टंट आहे. या अवस्थेमध्ये आपण फवारणी केली पाहिजे. तर अमेरिकन लष्करी अळी ही ओळखायची कशी, अमेरिकन लष्करी अळीची लाईफ सायकल काय आहे? तर अमेरिकन लष्करी अळीचं जे जीवनचक्र आहे त्याच्यामध्ये 24 ते 40 दिवसाचं जीवनचक्र आहे. त्याच्यामध्ये त्याच्या ज्या अवस्था असतात, अंडी अवस्था, अळी अवस्था, कोश अवस्था आणि पतंग अवस्था, ह्या त्याच्या 4 अवस्था असतात. तर अंड्यातून बाहेर आल्यानंतर सगळ्यात महत्त्वाची जी अवस्था आहे पहिली अळी अवस्था, त्याच्यानंतर जी आहे तर ती कोश अवस्था आणि पतंग अवस्था. तर अळी अवस्था जी आहे तर ती 14 ते 18 दिवसाची आहे. अळी अवस्था जी असते त्याच्यामध्ये 6 अवस्था असतात. 6 अवस्थेमध्ये अळीच्या पहिल्या 3 अवस्था ही इम्पॉर्टंट आहेत. याच्यामध्ये काय होतं की तुम्हाला पानावरती खरवडल्यासारखे डाग दिसतात. मक्याची जी सुरुवातीला 10 ते 12 दिवसाची मका आहे त्याच्यामध्ये तुम्हाला पानावरती खरवडल्यासारखे डाग दिसतात. आणि या अवस्थेमध्ये काय होतं की तुम्हाला मोठ्या प्रमाणामध्ये सुरुवातीला पानावरती डाग दिसतात. ह्या अवस्थेमध्ये मक्याची पानं कवळी असतात, त्यामुळे ती नुकसान करत असते. त्याच्यानंतर दुसऱ्या अवस्थेमध्ये काय होतं की तुम्हाला पानावरती मोठे मोठे होल पडलेले दिसतात, सर्व मक्याच्या पानावरती होल पडलेले दिसतात. आणि तिसऱ्या अवस्थेमध्ये ही पोंग्यामध्ये आळी जाते आणि पोंग्यामध्ये जाऊन मोठ्या प्रमाणामध्ये मक्याचं नुकसान करते, पोंग्यातलं पान खाते. तर अशा प्रकारे अळीच्या 3 अवस्था आहेत ज्या पहिल्या, ह्याच अवस्था मक्याचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान करतात. पहिल्या अवस्थेमध्ये पानावरती खरवडल्यासारखे डाग पडतात, दुसऱ्या अवस्थेमध्ये पानावरती मोठे मोठे होल पडतात, तिसऱ्या अवस्थेमध्ये मक्या जे आहे तर पोंग्यामध्ये जाऊन लष्करी अळी ही मक्याचं पान पूर्णपणे खाते.
चौथ्या अवस्थेपासून ही कोश अवस्थेकडे जात असते, त्याच्यामुळे त्या अवस्थेमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान ती करत नाही. त्याच्यानंतर काय होतं की आळी अवस्थेनंतर कोश अवस्था असते. कोश अवस्था ही तिची जमिनीमध्ये जाऊन ती पूर्ण करते आणि पतंग अवस्था सगळ्यात शेवटची अवस्था जी आहे तर ती पतंग अवस्था आहे. जर आपण पहिल्या 30 दिवसामध्ये जर नियंत्रण नाही केलं तर ती कोश अवस्थेमध्ये हे आपलं मका पिकाचं नुकसान करते. कोश अवस्थेमध्ये मग ती तिची कोश अवस्था आपल्या कणसामध्ये पण पूर्ण करू शकते, म्हणजे कणसाच्या आतमध्ये जाऊन ही कोश अवस्था पूर्ण करू शकते. जर आपण तिचं 30 दिवसामध्ये नियंत्रण नाही केलं, तिची जर जीवनचक्र जे थांबवलं नाही तर ती पुढे कोश अवस्थेमध्ये जाते आणि मग कोश अवस्था तिची ती कणसामध्ये पूर्ण करते. आणि जर काही वेळा मग तिची कोशावस्था मातीवरती जमिनीमध्ये जाऊन मातीवरती पालापाचोळा तयार करते आणि त्याच्यावरती तिची ती कोशावस्था पूर्ण करते. त्याच्यानंतर शेवटची अवस्था ही पतंग अवस्था ही 10 दिवसाची अवस्था असते. या अवस्थेमध्ये काय असतं की लष्करी अळीचा जो मादी पतंग आहे हा 10 दिवसामध्ये 1,500 ते 2,000 नवीन अळी जे आहे तर ते नवीन त्यांचा जीव जो आहे तो तयार करतो आणि एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी जे आहे तर तो 150 ते 200 किलोमीटर लांब जाऊ शकतो. याच्यामुळेच हे जे अमेरिकन लष्करी अळीचा जो प्रसार आहे हा तुम्हाला सगळीकडे जाणवतोय, कारण त्याचं जे जीव जे नवीन जीव तयार करण्याची जी नवीन उत्पत्ती जी आहे तर ती मोठ्या प्रमाणामध्ये आहे, प्रजनन क्षमता मोठ्या प्रमाणामध्ये आहे. त्याच्यामुळं एका मादी पतंगापासून नवीन 1,500 ते 2,000 नवीन जीव तयार होतात. त्याच्यामुळं ह्याचा जो प्रसार आहे हा तुम्हाला मोठ्या प्रमाणामध्ये एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी जो आहे तर तो प्रसार तुम्हाला दिसतोय आणि ती एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी 150 ते 200 किलोमीटर लांब जाऊ शकते. त्याच्यामुळे त्याचा जो प्रसार आहे हा खूप मोठ्या प्रमाणामध्ये तुम्हाला जाणवत आहे. तर हे झालं अमेरिकन लष्करी अळीचं जीवनचक्र. तर अमेरिकन लष्करी अळी ही ओळखायची कशी? तर अमेरिकन लष्करी अळीच्या डोक्यावरती उलट वाय आकाराचं चिन्ह असतं. जसं ABCD मधलं जो ABCD आहे त्याच्यामधलं वाय जे आहे तर वाय आकाराचं चिन्ह असतं तिच्या डोक्यावरती. अळी अवस्थेमध्ये तुम्ही जर बघितलं तर तिच्या डोक्यावरती वाय आकाराचं चिन्ह असतं. तर तसेच तिचं जे शरीर असतं, बॉडी, अळीची बॉडी जी असते तिच्यावरती फोड आल्यासारखे काळे काळे टिपके असतात आणि ते बॉडीवरती इतरत्र कुठेही नसतात. त्याच्यानंतर जो पतंग असतो त्याचे पाठीमागचे पंख हे तपकिरी कलरचे असतात. तर अशा प्रकारे हे जे लष्करी अळीचा जो पतंग असेल किंवा अळी असेल हे अशा प्रकारे आपण ते ओळखू शकतो. तर याच्यावरती आपण काय उपाययोजना केल्या पाहिजेत? कारण आता आपण अमेरिकन लष्करी अळीचं जीवनचक्र पाहिलं, त्याच्यानंतर कधी फवारणी केली पाहिजे हे पाहिलं, ती ओळखायची कशी हे पाहिलं, त्याच्यावरती काय फवारणी केली पाहिजे. तर अमेरिकन लष्करी अळीचं जे नियंत्रण आहे हे तुम्ही जैविक आणि रासायनिक या दोन्ही पद्धतीने आपण अमेरिकन लष्करी अळीचं नियंत्रण जे आहे तर ते करू शकतो. तर जैविक जे आहे, जैविक पद्धतीमध्ये आपण जे त्याचे सापळे आहेत, कामगंध सापळे असतात, तर हे आपण मका पिकामध्ये एका एकरामध्ये 5 ते 6 सापळे आपण लावू शकतो. याच्यामुळं त्याचे जे पतंग आहेत तर त्या सापळ्यामध्ये अडकून आपल्याला नंतर त्याची जी पिढी जी आहे तर ती पिढी पूर्णपणे तिथं संपुष्टात आणता येते. त्याच्यामुळं आपल्याला ते सापळे एकदम फायदेशीर ठरतात. आणि दुसरं की आपण मकेच्या पूर्ण साईडनी झेंडूची जी लागवड आहे तर ते आपण करू शकतो. त्याच्यानंतर आंतरपीक जे आहे, द्विदल पिके आहेत, तर त्यांचं आंतरपीक जरी केलं तरी तुम्हाला अमेरिकन लष्करी अळीचा प्रादुर्भाव हा कमी जाणवतो. त्याच्यानंतर रासायनिक जे आहे रासायनिक फवारणी आपण काय केली पाहिजे, तर याच्यामध्ये भरपूर कीटकनाशके हे मार्केटमध्ये आहेत. त्याच्यामध्ये जर तुम्हाला सुरुवातीला बेसिक जे आहेत फवारणी जर करायची असेल तर त्याच्यामध्ये इमामॅक्टिन बेन्झॉईट 5% हे वेगवेगळ्या कंपन्यांचं येतं, त्याचा 100 ग्रॅमचा डोस आहे. त्याच्यानंतर तुम्ही डेलिगेटची फवारणी ही भरपूर शेतकऱ्यांनी याच्या आधीही केलेली आहे. डेलिगेटचा डोस जो आहे तो 100 मिली प्रति एकर आहे. त्याच्यानंतर सिंजेंटा कंपनीचं ॲम्प्लिगो येतं, त्याच्यानंतर सुमिटोमो कंपनीचं सुमिप्लिओ आणि डायपेल हे पण कॉम्बिनेशन जे आहे, सुमिप्लिओचा 250 मिली डोस आहे, डायपेलचा 250 मिली डोस आहे. तर हे एक नवीन कॉम्बिनेशन आहे की जे अमेरिकन लष्करी अळीवरती खूप चांगल्या प्रकारे नियंत्रण करतं असे. त्याच्यानंतर क्लोरो आणि क्लोरोसायपर सायपरमेथ्रिन हे कॉम्बिनेशन आहे, जसं की हमला या नावाने मार्केटमध्ये उपलब्ध आहे. त्याच्यानंतर सुमिटोमो कंपनीचं एक मेशी जे आहे तर प्रोडक्ट आहे, याच्यामध्ये प्रोफेनोफॉस 50% आणि फेनप्रोपॅथ्रिन 5%, मिओथ्रिनचा जो घटक आहे तो त्याच्यामध्ये 5% आहे, तर ते पण लष्करी अळीवरती खूप चांगल्या प्रकारे काम करतं. तर हे मॉलिक्यूल जे आहेत तर ते मार्केटमध्ये उपलब्ध आहेत आणि हे खूप चांगल्या प्रकारे तुम्हाला लष्करी अळीवरती नियंत्रण देतात. तर ही लष्करी अळी संदर्भातची पूर्ण माहिती जी आहे तर ती तुम्हाला मी सांगितली आहे. याच्यानंतर जर तुम्हाला काही अडचण असेल तर तुम्ही जो आहे तर ते कमेंट करू शकता, ती माहिती जी आहे तर ती विचारू शकता. तसेच आपला जो A for agriculture जो आहे या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब जास्तीत जास्त प्रमाणात जो आहे तर ते सबस्क्राईब करून चॅनलला जेवढे त्याच्यामध्ये तुमच्या ज्या अडचणी असतील तर ते तुम्ही त्याच्यामध्ये कमेंट करू शकता. धन्यवाद.